काँग्रेसनं सतत आंबेडकरांचा अपमान केला अशा प्रकारचं वक्तव्य आता मोदींनी केलेलं आहे. वादानंतर मोदींकडून एक्सपोस्ट करत या संदर्भातील वक्तव्य करण्यात आलेलं आहे. आंबेडकरांच्या मुद्द्यावरून काँग्रेसवर प्रतिहल्ला हा पंतप्रधान मोदींकडून करण्यात आलेला आहे. काँग्रेसनं आंबेडकरांचा पराभव देखील निवडणुकीमध्ये केला होता, याची आठवण देखील मोदींनी एक्सपोज करत करून दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, अमित शहांनी काल आंबेडकरांसंदर्भात राज्यसभेमध्ये वक्तव्य केलेलं होतं, त्यानंतर congress आक्रमक झालेली होती आणि आता काँग्रेसला मोदींनी देखील जशास तसं उत्तर दिलेलं आहे.
सकाळपासून जर आपण पाहिलं असेल तर या सगळ्या संदर्भामध्ये congress आक्रमक आहे. अखेर आता पंतप्रधान नरेंद्र modi यांना या सगळ्या बाबतीमध्ये स्पष्टीकरण देण्याची गरज पडलेली आहे. अमित शहा यांनी काँग्रेसची काळी बाजू जनतेसमोर मांडली मांडली आहे असं पंतप्रधान नरेंद्र modi यांनी एक पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. काँग्रेसने वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि दलित समाजाचा अपमान केला, त्याच्यामध्ये त्यांनी मोठे आरोप केले आहेत चार काँग्रेसवरती, खास करून पुन्हा एकदा पंडित नेहरू यांच्या बाबतीमध्ये हे आरोप करण्यात आलेले आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू जे देशाचे पहिले पंतप्रधान होते, त्यांनी डॉक्टर babasahebambedkar यांच्या विरोधात प्रचार केला, दोन वेळा babasahebambedkar यांना यांचा पराभव केला.
नक्कीच नक्कीच शिवाजी, काँग्रेसनं आंबेडकरांविरोधात कशा प्रकारे प्रचार केलेला होता, त्यांचा कशा प्रकारे पराभव केला याची